बातमी आहे जुन्नर येथून. स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त इंडो ॲथलेटिक्स सोसायटीतर्फे पुणे ते शिवनेरी सायकल राईडचे आयोजन, 275 सायकलस्वारांचा सहभाग. इंडो ॲथलेटिक्स सोसायटीतर्फे दरवर्षी पुणे ते शिवनेरी असे 200 किलोमीटर राईडचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 275 सायकलस्वारांनी यामध्ये सहभाग घेतला. पुणे ते शिवनेरी या राईडचे हे तिसरे वर्ष आहे आणि दरवर्षी या रॅलीमध्ये सहभाग घेण्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असतो. पर्यावरण आणि आरोग्य या दोन्हींचा संदेश समाजामध्ये देत हे सायकलस्वार मार्गक्रमण करत असतात. एका दिवसामध्ये तब्बल 100 किलोमीटर अंतर ते 5 ते 6 तासांमध्ये पार करतात. 27 ऑगस्ट रोजी नाशिक फाटा येथून सकाळी 6 वाजता उद्योजक अन्नारे बिरादार, MIDCचे अधिकारी प्रकाश शेडबाळे, त्याचप्रमाणे IASचे गजानन खैरे, अजित पाटील, गणेश भुजबळ यांच्या वतीने झेंडा दाखवून या सायकल स्वारीला सुरुवात करण्यात आली. पुणे ते शिवनेरी सायकल मार्ग नाशिक फाटा, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव मार्गे शिवनेरी असा होता. शिवजन्मभूमी जुन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पोलीस उपविभागीय अधिकारी मंदार जवळे, जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे अध्यक्ष यश मस्करे यांनी सायकलस्वारांचे स्वागत केले. यानंतर हे सायकलस्वार शिवनेरी, लेण्याद्री असा प्रवास करून ओझर येथे मुक्कामासाठी गेले आणि दुसऱ्या दिवशी याच मार्गावरून परतीचा प्रवास संपन्न झाला. IAS Shivneri cycle राईडचे प्रमुख श्रेयश पाटील, अजित गोरे यांनी अशी माहिती दिली आहे. नियोजनामध्ये कैलास तापकीर, गिरिराज उमरीकर, कपिल पाटील, अमित पवार, रमेश माने, भावेश वाघ, सुशील मोरे, श्रीकांत चौधरी, प्रतीक पवार आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली.